हॅलो.
कुठे आहे नाना?
आंबेजोगाईला
अंबाजोगाईला का? बरं बरं.
का?
काय ही गिरणीच्या आवाजानं अभ्यासाला लई त्रास व्हायलाय. मागं मी काही बोलले नाही, पण अति त्रास व्हायला ह्या गिरणीच्या आवाजाचा.
हां, त्याला काय करावं पर्याय आता? शक्य चालू आहे, सगळं बंद ठेवायचं का आता?
नाही नाही, बंद ठेवण्याचा काही विषय नाही, काहीतरी पर्याय व्यवस्था करणं गरजेचंच आहे ना. आता हे 24 तास सारखं आता घर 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 घर.
काय पर्याय असतात? मला गावात दळण आलं तर काय करायचं? बंद ठेवायचे वेळ.
नाही नाही, दळण आल्यावर पण मग ग्रामपंचायतची ही आहे गिरणी आहे, तर कुठंतरी चांगल्या ठिकाणी व्यवस्था करावी ना त्याची, म्हणजे जिथं की सगळ्या लोकांना सोयीस्कर.
कुठं कुठं असते, कुठं काय जास्ती आहे?
गावात कुठंतरी अशा ठिकाणी की जिथं कुणाला त्रास होऊ नये
असं कोणतं गाव आहे आता गावात?
असं.
जगाच्या वर सुद्धा चाललंय तुझं कोणती गोष्ट.
कशाचं काय?
ही इथं आता करायचं नाही तिथं करायचं म्हणजे काय? ग्रामपंचायत काय चालवायचं नाहीत का?
अरे ना ना, चक्क्या चालव ना, तुला मी अडचण म्हणायले का तुझ्या चक्क्या चालवण्याची अडचण नाही, पण त्याचा आवाज किती यायलाय, मला आवाजाचा किती त्रास व्हायलाय त्याच्या.
हां हां हां, मग काय? मग त्या आवाजाला काय करू मी आता? आवाज बिना आवाजाच्या काय असतात का?
मग आता आम्ही आयुष्यभर हे आवाज, मला मायग्रेनचा त्रास झाला, माझ्या गोळ्या औषधं सुरू आहे, तुला दाखवायचे का कागद?
मला हो, तुला मला दाखवायची गरज नाही नीट.
तुझ्याकडे चार, ऐक, तुझ्याकडे चार डॉक्टर आहेत, त्यांनी विचार ना काय त्रास होतोय आवाजाचा, नॉईज पोल्युशनचा ते.
हां हां, मग काय त्रास होतो मला? पर्याय काय करायचं तुला? तू पर्याय काय ते कर.
मी काय काढू आता?
मग आता मी काय करू पर्याय?
तुला निवडून दिलंय म्हणल्यावर तू काढावं लागेल ना पर्याय.
चेक काय का पर्याय काढा? मी चक्क्यात टाकलं तिथं म्हणजे का पर्याय? ग्रामपंचायत गावात बघ का तुझं बघ तिथं.
अरे मग सगळ्या गावाचे दररोज गिरणी दळणं येतील गिरणीमध्ये.
मग तिथं आता चक्क्या चालू, त्या लोकांना त्रास होत नाही गावात चक्क्या चालू तिथं?
तू अरे ऐक ना, प्रतिनिधी म्हणून तुला निवडून दिलंय की नाही? गावातली मी पण गावातली रहिवासी आहे की नाही?
हां, निवडून दिलं, बाकीचं बोलू नको. आजची रहिवासी मग मी कोण नाही माहिले
मग माझी पण अडचण घे ना समजून तू.
कोणा व्यक्तीचं बघ का सगळ्या गावाचं बघू?
माझ्या एकटीच, अरे एकटी जरी असले तर मला त्रास व्हायला ना, एकटी मग गाव दळून जातंय निघून.
मग त्रास तुला तुझ्या त्रासाचं बघ का सगळ्या गावाचं बघू? सांग ना मला आता.
गावातल्या प्रत्येक लोक माणसाचा तुला त्रास हे करावा लागेल ना.
सगळेच बघणं होत नाही, सगळेच बघणं होत नाही मला आता. आता गावात मिरवणूक चालू, मिरवणूकचा त्रास व्हायला असेल आता.
मिरवणुकीला काय बोलले का मी तुला?
हां, मिरवणूक बोलले त्या विषयावर गावात कीर्तन तुला कीर्तन जमा नाही, तुला भजन जमा नाही, तुला कोणती गोष्ट मनावर सगळं ऐकू काय तर तुझं लगेच आता?
मिरवणुकीचं तुला मी ऐक ना, मिरवणुकीसाठी तू तर माणसं घेऊन आलतास की घरी इथं.
कोण? मी माणसं नव्हते आणले,
तू काय ऐकलंस माझ्या मनावर? माझ्या मनावर काय ऐकलंस तू?
मी माणसं नव्हते आणले. शाने नीट बोल खबर. मी माणसं नव्हते आणले, माणसं ते आणले होते, मी वापस पाठवले ते माणसं.
अरे मी तुला काय वाईट बोलले? तुला काय वाईट बोलले? तू काय काय शहाणे?
शिरधरला विचार, शिरधरला विचार, माणसं वापस मी लावलेत, माणसं मी नव्हते आणले. मी अचानक आलता ऑन the spot. माणसं माझ्या अगोदर आलते माणसं.
अरे आवाज ऐक ना, आवाज कमी करा म्हणून सांग ना.
मी
तुलाच फोन केलता ना मी त्या दिवशी कीर्तनाच्या आवाज.
चक्कीला आवाज काय, चक्कीला आवाज काय कमी करता सांग, तू सांग. चक्कीला आवाज काय कमी करा तू सांग. हां, तुला ज्ञान आहे तुला, तू सांग.
मी काय सांगू आता? आता तू टाकल्यास ना चक्क्या इथं ग्रामपंचायतच्या वतीनं.
हां, मी टाकला चक्क्या म्हणजे तुला ज्ञान आहे ना चक्कीला, तू सांग मला काय आवाज कमी कर तुझं म्हणजे ऐकतो. सांग ज्ञान काय आहे तुला चक्कीतलं, तू सांग.
मी कोण सांगणार? मी कोण सांगणार? फक्त मला त्रास होता हे सांगणार ना.
तुला ज्ञान आहे चक्कीमधलं ना? हां, आवाज कमी.
मला नाही बाबा, माझ्याकडे चक्कीचा बिझनेस नाही, मला कशाला नॉलेज आहे त्याच्यामधलं.
मला माझा धंदाच होता पहिला जन्म तसं माझा धंदा आहे चक्की.
मला ऐक ना, अरे तू सुरू केलंस मग तुला कॉल कशामुळे केला असेल तू?
चक्क्या सुरू केला म्हणजे गावासाठी सुरू केला, माझ्या घरच्या स्वार्थासाठी सुरू केला नाही तर
अरे गावासाठीच, मग गावातलीच एक आहे ना रहिवाशी मी पण.
कोण असतील मग मी काय करतो रहिवासी तर?
हा मग मला त्रास व्हायलाय ना तुझ्या चक्क्याचा, त्या गावासाठी जे सुरू केलं त्याचा त्रास मला व्हायलाय ना.
मग मी त्रास आला तुला पोलीस स्टेशनला फोन कर.
हा, अरे मला मी कशाला पोलीस स्टेशनला फोन करू?
काय कर, पोलीस स्टेशनला फोन कर, असा चक्क्या टाकल्यात म्हणा गावाला, बघ उद्या. नाही 1 मेला उद्या वार्षिक उद्या ग्रामसभा 1 मेला तिथे येतो, तिथे येतो, बोल नको, ठेव फोन खाली, तिथं ग्रामसभेत बोल.
अरे कशाला? हा, अरे तू काल गोड बोललास, म्हणलास हो मी करतो काहीतरी, आज तुला काय अडचण आहे?
काल तुला मी आता गोड बोलले, मला चक्क्यात नाही तुला मी आता बोल, तुला गुरुला बोलायला, तुझं शहाणपणा तर आहे जास्त, तुला कोणती गोष्ट माणूस मग काय चक्क्याचा आवाज, मी काय करू चक्क्याच्या आवाजाला?
कशाचं काय शहाणपणा केला सांग बरं तू.
दरवाजा लाव, तुला सांगितलं त्या लोकांना दरवाजा लावा म्हणून, ते सांगितलं मी, त्याच्यापेक्षा मी काय करू शकतो आता? हिला आवाज होतोय मला दरवाजा लावा म्हणून सांगितलेलं मी, त्याच्यापेक्षा काय करू?
बघ तू दरवाजा लावलाय का ती.
दरवाजा लावला का माझा चक्कीचा गिऱ्हाईक आले संध्याकाळ तू 10च्या पुढे म्हणलीस ना दरवाजा लावा, 10च्या पुढे जर दरवाजा नाही लावला तर बघ पुढं बोलतो.
अरे 24 तास ऐक ना, 24 तास तुझ्या गिरण्या सुरू आहेत. मी आता माझे कार्यक्रम वगैरे होते.
24 तास नाही, 48 तास तुला राहत त्याला, 24 नाही 48 तास सुरू राहत.
हे बघ तुझ्या सुरू राहू दे ना, तुझ्या इकडचा आवाज येऊ देऊ नको माझ्याकडे, मला काहीच प्रॉब्लेम नाही ना.
हां हां, आवाज कानाला बोळ घालून बसायचा, आवाज येत तर आवाज येतच असते.
असं नसतंय ना, असं किती दिवस कानात बोळे घालून बसायचे?
किती दिवस नाही, संध्याकाळ 10च्या पुढे चक्कीचा आवाज येणार नाही, 10च्या पुढे दरवाजा लावला जाईल. 10च्या पुढे दरवाजा
आणि असं 24 तास सुरू ठेवणार आहेस का चक्क्या?
चक्क्या जवळ गावाच्या जवळ तो चक्क्या ठेवणार झालो ना.
तुला काहीच व्यवस्था करायची नाही का आता गावाचा प्रतिनिधी म्हणून?
काय व्यवस्था करा, काय व्यवस्था करू सांग? तिथली जागा हलवू का तुम्ही? चक्क्या हलवू का
तुझी एवढी मोठी जागा रिकामी आहे ना तिथं, तिथं टाकायचं. तुझ्या घराच्या समोर का टाकलेस?
कुठं? आणि ही जागा कोणाची आहे? ही जागा तुझी, ही जागा तुझी आहे का?
मी ऐक ऐक, तुझ्या जागेबद्दल मी तुझीच जागा आहे, मी म्हणत नाही माझी नाही असं म्हणायला नाही मी तिथं.
मग माझी जागा मी कुठे टाकेल, तुला काय करायचं माझ्या जागेवरून?
अरे तुझ्या मग आवाज येऊ देऊ नको ना तू.
तुझा आवाज येऊन माझ्या समोर घराला आवाज येणार, तुला काय आवाज काय करू मी?
तुझा मी काय म्हणायले, तुझ्या जागेत तू कसंही काही केलंस मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुझ्या त्या व्यवसायाचा मला त्रास झाला नाही पाहिजे.
हां मग तुला मध्ये रस्ता एवढा मोठा, मध्ये जागा तुला दाराला फिटून नाही, मध्ये रस्ता आहे 20 फूट,
अरे रस्ता तर माझ्याच जागेत आहे की रे, माझीच जागा आहे ना ती. रस्ता काय रस्ता रस्ता माझ्याच जागेत आहे ना.
कोणती जागा तुझी असते ती? कशी तुझी जागा आहे? रस्ता कॉम रस्त्याला जागा माझी नुसतं नसतं या.
कशाचे? अरे असं काही पण बोल नको ना, काय त्याचं नॉलेज आहे मला.
हां हां, काही बोलू नको.
मी कागद बघितले, कागद वाचलेत ना 10 वर्षापासून.
हो तुला नॉलेज लय, तू बॅरिस्टर बाई, तुझं तुला नॉलेज मला आहे थोडं नॉलेज, तू बॅरिस्टर आहेस, मी म्हणत नाही काही, तू हुशार आहे सगळं आहे. रस्ता कॉमन रस्ता झालेला आहे ते आता.
कॉमन रस्ता असं नसतंय होत. असा कसा होतंय कॉमन रस्ता?
हां पण कसा होत आहे तुझ्या जागा कसा करून दिला सांगतो, कोण जायचं नाही तवात.
कॉमन रस्ता कसा होतोय? माझ्या जागेतला रस्ता कॉमन कसा होतोय? हा, कुणी करू दिलाय?
हां कसा रस्ता झाला होते? डांबर कसा करून दिलं?
कुणी करून दिले?
सिमेंट कसा लावू दिलं?
कुठं कुठं सिमेंट, कुठं सिमेंट, कुठं सिमेंट आहे, कुठं डांबर?
हां सिमेंट रस्ता काय सिमेंट झाला? हां
अरे सगळ्या जणांच्या सोयीसाठी थोडंफार टाकलेलं असेल ना, ते तुम्हीच टाकलेलं आहे ना.
मग सुईसाठीच सगळे आम्ही काय मानले, माझं मानव म्हणतो मी कॉमनच मानलं मी.
हा,
सगळ्या लोकांचा फायदा तुला जायचं नाही का गावात रस्ते होऊन?
अरे गावातल्या लोकांच्या फायद्यासाठी माझे कान फोडतोस का तू?
पण मी काय करू तुझ्या गावातल्या कामाला?
माझे कान डॅमेज होईलेत. मला मी मी तुझ्या गिरणीमुळं,
पुन्हा तुझ्या कानाला गाव जग तिथं राहत आहे सगळं, बाकी लोकांना त्यांच्या कामाला डॅमेज होत नाहीत का?
तुझ्या गिरण्यामुळं मला त्रास व्हायला. बाकीच्या लोकांचे पक्के घर आहेत ना.
तुझ्या गिरण्यामुळे बाकी बोलू नको, तुझ्या गिरण्यामुळे बाकी बोलू नको. सकाळी येतो तिथं बोलतो मला सकाळी येल्यावर. उद्या मीटिंग कॉल करू, उद्या मीटिंग कॉल करतो तू ये थांब तिथं, उद्या जाऊ ड्युटीला, थांब तिथं उद्या.
हो ये ना तू. हो हो हो, उद्या कशाची ड्युटी आता?
हां उद्या रविवार थांब तिथं, मी येलो सकाळी.
उद्या रविवार आहे ना, उद्या कशाची ड्युटी? हो ये तू, काही अडचण नाही.
हो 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 ये थांब तिथं.
हो ये, बिलकुल ये.
हो ये थांब.
हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे. हो, किती वाजता ते सांग.